पुण्यातील नवी पेठ इथं महापालिकेच्या रोड दुरुस्तीची व्हॅन चक्क रस्त्यावरील खड्ड्यात अडकली होती. गेल्या महिन्याभरापासून या रस्त्यावरील काम रेंगाळलेलं आहे, त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. पुण्यातील रेल्वे कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केले. पुणे रेल्वे स्टेशनवर येणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हे आंदोलन करण्यात आले. वारंवार निवेदन देऊनही रेल्वे प्रशासनाला जाग येत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. शंभर कोटी देऊनही पुणे रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही नाही आहेत, त्यामुळे यात शंभर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेला आहे. पुणेकरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पुणे शहरात गोळीबाराच्या घटनेत वाढ झाली आहे. शहरात गेल्या पाच महिन्यात सहा वेळा गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. तर वर्षभरात पुणे शहरात एकवीस ठिकाणी गोळीबाराच्या घटना घडल्या. पुण्याच्या वाकडेवाडी चौकात एका टेम्पोचा अपघात झाला. यामध्ये टेम्पो चालक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. रस्त्यावरील एका खांबाला धडकल्यानं टेम्पोचा अपघात झालेला आहे. पुण्यात टँकरच्या संख्येत पंधरा टक्क्यांनी घट झाली आहे. पुण्यात सुरू असलेल्या पावसामुळे टँकरच्या संख्येत घट झाली असून पुणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला दिलासा मिळालेला आहे. पुण्यात सकल हिंदू समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी बराच वेळ शिवाजी रस्ता रोखून धरल्यानं मोठी वाहतूक कोंडी झाली होती. आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. तर यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला.
Zee चोवीस तास.